Bigg Boss Marathi कार्यक्रमाच्या सध्याच्या पर्वात घडलेल्या घटनांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधले आहे. विशेषतः पुरुषोत्तमदादा पाटील यांच्या निघून जाण्याच्या वेळी घडलेल्या प्रसंगाने सोशल मीडियावर खूप चर्चा निर्माण केली आहे. पुरुषोत्तमदादा यांनी घरात असताना नेहमीच आपल्या संस्कृती आणि परंपरांचे पालन केले. ते घरातून बाहेर पडतानाही त्यांनी माऊलीची प्रार्थना केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला. यावेळी घरातील इतर स्पर्धकांनीही त्यांच्यासोबत हाता जोडून जय घोषणा दिली. मात्र Arbaz Patel यांनी यावेळी काहीही प्रतिक्रिया दिली नाही. ते फक्त आपली घडी बघत उभे होते. याच गोष्टीमुळे Arbaz Patel यांच्यावर सोशल मीडियावर जोरदार टीका झाली. अनेक नेटकऱ्यांनी Arbaz Patel यांना ट्रोल केले आणि त्यांना बिग बॉसच्या घरातून बाहेर काढण्याची मागणी केली. या घटनेवर महाराष्ट्रातील लोक बोलू लागले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मुस्लिमांशी असलेले संबंध प्रामुख्याने सहिष्णुतेचे आणि सहकार्याचे होते. त्यांनी धर्माच्या आधारावर भेदभाव केला नाही. त्यांच्या सैन्यातही मुस्लिम सैनिक होते, जे त्यांच्या विश्वासार्ह सहकारी होते. शिवाजी महाराजांनी अनेक मुस्लिम कुटुंबांना संरक्षण दिले आणि त्यांना आपल्या राज्यात सुरक्षिततेची हमी दिली. यामुळे महाराष्ट्रातील हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या एकतेचे प्रतीक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आजही आदर्श मानले जातात. तरी हा माणूस अक्कल नसल्यासारखा वागत आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते?